आज Pandharpur मध्ये एटीएम वर्क करतात का ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. एटीएम मधून पैसे निघू शकतील का आषाढी एकादशीच्या दिवशी? देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशीचं Pandharpur मधलं हे वातावरण फारच गर्दीमय, भक्तिमय, सर्व वारकरीमय झालेले आहे. आता ही जी मोठी फ्रेम विचारली ती पाच हजार, मोठी मूर्ती विचारली ती आठशे हजार, म्हणजे ज्या प्रकारे मूर्तीची साईज त्या प्रकारे. त्याच्यामुळं जर Pandharpur ला एकादशीच्या दिवशी येत असाल तर कॅश कॅरी करून या. तर हे बघा, हे चंद्रभागे तीराचं दृश्य एकदम तुडुंब भरलेला सर्व भावभक्तांचा जमावडा तुम्ही पाहताय. काल आपण जेव्हा सायंकाळी इथं आलो होतो तेव्हा गर्दीचं प्रमाण हे बरंचसं कमी होतं, परंतु आता पहा तुम्ही संपूर्ण हा वाळवंट चंद्रभागेचा संपूर्ण भरून गेलेला आहे. सतरा जुलै देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण Pandharpur मधले आपला नगर प्रदक्षिणेचा कार्यक्रम, दिंड्यांचे रथ, Pandharpur चं दर्शन, इंद्र आपल्या चंद्रभागेचं दर्शन सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे बघा, हा जो रथ दिसतोय, ही जी पालखी दिसते ती माऊलींची पालखी. माऊलींचं चंद्रभागा स्नान आता झालेलं आहे आणि आता इथून नगर प्रदक्षिणेला आपली सुरुवात होणार आहे. तर आपण इतके दिवस माऊलींच्या रथापुढे चालत होतो, तर आता मात्र nagar pradakshina करताना आपण माऊलींबरोबर चालण्याचा प्रयत्न करून संपूर्ण nagar pradakshina आपण आता माऊलींबरोबर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर एकदम माऊलींच्या पालखीजवळच आपण आलेलो आहे आता आणि माऊलीच्या पालखींबरोबरच संपूर्ण nagar pradakshina करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मित्रांनो, प्रदक्षिणा आपण संपूर्ण करणार आहे माऊलींबरोबर आणि हीच प्रदक्षिणा मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, हे माऊलींचं दर्शन आहे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि एकदम आता चंद्रभागेच्या तरी माऊलींच्याच पालखीजवळ आपण उभे आहे. माऊलींची पालखी निघण्याची वाट बघतोय. चंद्रभागेच्या तीरी स्नान करून माऊली आता निघणार आहे. आपल्या आप्पांचं पण दर्शन झाले. कसं झालं दर्शन आप्पा?
छान झालं, एकदम सुंदर.
मस्त दर्शन झालं आणि वाटलं नव्हतं इथे येऊन दर्शन होईल, परंतु दर्शन करून आता प्रदक्षिणा देखील आपण बरोबर करू माऊलींबरोबर.
हो.
तर कंप्लीट दहा वाजता आता नगर प्रदक्षिणेला सुरुवात झालेली आहे. घोडेधारी पुढे आणि पताकाधारी मागे आणि त्यांच्या मागे आता आमचा माऊलीचा रथ. तर माऊलींबरोबरच प्रदक्षिणा nagar pradakshina करण्याची संधी आपल्याला मिळते. खरोखर भाग्याची गोष्ट ही. सकाळी दर्शन देखील झालं, चंद्रभागेचं स्नान झालं आणि आता nagar pradakshina आपण करतोय. सर्व भाविक हे विठुरायाच्या रंगात रंगून गेलेले. चौदा पंधरा दिवसापासून कंटिन्यू पायी वारी करून अखेरकार चंद्रभागेमध्ये भाग आणि क्षीण उतरून आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी nagar pradakshina करून सर्व भाविक वारकरी आता मार्गस्थ झालेले. हम्म. चंद्रभागेच्या तीरावरून आता Pandharpur नगरीमध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि ही भाविकांची गर्दी पहा तुम्ही, येणाऱ्यांची मध्ये जाणाऱ्यांची अशी बरीचशी गर्दी इथं दिसून येते आपल्याला. आणि माझ्या मागं तुम्ही बघत असाल अनेक वारकऱ्यांची, भाविक भक्तांची बरीच गर्दी आपल्याला इथं दिसून येते. तर आपण घोड्यामागच चाललेलो आहे. माऊलींचा जो जो घोडा आहे तो पुढं, रथ मागं, त्या आणि रथापुढच्या दिंड्या, रथामागच्या दिंड्या, त्याचप्रमाणे ही nagar pradakshina होताना आपण बघतोय. पहिल्यांदा अनुभव घेतोय हा नगर प्रदक्षिणेचा. सर्व लोक इथं दुतर्फा आपल्या माऊलींच्या स्वागतासाठी इथं उभे.
लहान मुलांना सांभाळा माऊली. माऊली वयोवृद्धांना आपल्या सोबत ठेवा. वयोवृद्धांच्या जवळ एका चुकीवरती मोबाईल मोबाईल. चला माऊली चालत राहायचे.
ज्ञानेश्वर महाराज मंदिर इथून प्रदक्षिणा सुरू झाली होती, तिथंच येऊन प्रदक्षिणा थांबलेली आहे. हे जे मंदिर आहे हे भगवानगड संस्थांच्याच शेजारी मंदिर आहे आणि आता पालखीचं देखील आगमन झालेलं आहे. आपण पालखीच्या पुढं पुढं चालत होतो. तर अशा रीतीने प्रदक्षिणा सोहळा आपण संपूर्ण कव्हर केलेला आहे आणि प्रदक्षिणा सोहळा पूर्ण करून आपण चाललोय आता आपल्या धर्मशाळेकडं. कुठं मुक्काम येते देखील मी तुम्हाला दाखवतो आमच्या चार नंबर दिंडीचा. पोहोचलोय आपण संपूर्ण प्रदक्षिणा मार्गातून आपल्या धर्मशाळेकडे. हे बघा, हे दिनकरराव धाडवे पाटील सभा मंडपा शेजारीच ही जी वास्तू बांधण्यात आलेली नव्याने, हीच आपली राहण्याचं आता आजचं ठिकाण. काल देखील आपण इथं आलो नाही. बघा, हे आपले नवीन माऊली यांची देखील पहिलीच पहिलीच वारी ही. आपले बंटी भाऊ, बंटी भाऊ काय अनुभव आहे तुमचा, कसा आहे?
अ, अनुभव खूप छान आहे. पहिली वारी आहे, परंतु अनुभव खूप छान आला मला. या वारीचा अनुभव घेणं हेच खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला जरी बाहेर कोणी सांगितलं तर त्या पद्धतीनं सांगण्यात आणि अनुभवण्यात एक खूप मोठा एक फरक आहे. आणि इतकं सुंदर इतकं सुंदर पद्धतीने सगळी लोकं जमा होतात, सगळे भाविक जमा होतात, सगळे जे काय वारकरी आहेत सगळे एकत्र, कोणी श्रीमंत कोणी गरीब असं काही भाव भे भेदभाव न करता सर्व लोक एकदम एकत्रित येऊन सगळ्या व्यवस्थित पद्धतीने भक्ती माऊलींची जी भक्ती करतात. त्याच्यानंतर माझा हा पहिलाच पहिलीच वारी आहे, परंतु मला खूप म्हणजे खूप मस्त अनुभव आला. आणि परत बी मी इच्छा करेल की मला हा टाईम देवाने सद्देवाने सद्बुद्धीने परत यावा आणि मी परत अ, एकदा वारीला यावं ही माझी इच्छा आहे.
वारीला या नक्की नक्की बंटी भाऊ, आम्हाला देखील तुमच्याबरोबर वारी करून फार आनंद झाला.
धन्यवाद, धन्यवाद. मलाही आनंद झाला तुमच्याबरोबर जगदीश साहेब.
भविष्यात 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 आपण नक्कीच परत पुन्हा एकदा एकत्र येऊ आणि वारीचा अनुभव घेऊ. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
यस जगदीश, जय हरी, जय हरी, जय हरी.
आणि हे बघा, धर्मशाळा काय अशी आहे आपल्या खाली. आता हे किचनची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. तीन मजली ही ॲक्च्युली, हा एक मजला, त्याच्यावरती एक मजला, इकडची बाजू ही पॅक करण्यात आलेली आहे. हे खाली काही वॉशरूम्स आहे असे आणि हा किचनचा एरिया आहे आपला. हे बघा किचन. काही साबुदाणा आता खिचडी बनवण्याचं काम आपलं सुरू आहे इथं. धर्मशाळेच्या वरती आलेलो आहे मी आता. इथं वर देखील काही अशी बाथरूमची व्यवस्था आहे, हे बघा. आणि रूम असे हे मध्ये हे रूम आहे असे.
आषाढी एकादशीची पंगत आता आपली सर्व वारकऱ्यांची, भावभक्तांची इथं बसलेली आहे. पंक्तीला आपण आता साबुदाण्याची खिचडी, भगर, सार, फराळी चिवडा असं आहे. काय म्हणते येवलेकर, कसं चालू आहे? मस्त आहे एकदम. आणि हे बघा, अशी ही संपूर्ण पंगत आपली बसलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, nagar pradakshina करून नंतर धर्मशाळेत जाऊन फराळाचं करून थोडा आराम करून आपण पुन्हा एकदा Pandharpur मध्ये काय चाललेलं आहे ते बघण्यासाठी बाहेर पडलेलो आहे. आज देवशयनी Aashadhi ekadashi, सर्व पालख्या सर्व दिंड्या या Pandharpur मध्ये आलेल्या आहे आणि सर्वांचं एकच लक्ष का विठुरायाचं, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करणं. असं असतं का त्या दि- आजच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होणं हे फार म्हणजे कठीण काम आहे. फार मोठ्या मोठ्या लाईनी असतात. कालच मला मुखदर्शन घेण्यासाठी जवळपास तीन साडेतीन तासांचा अवधी लागला, परंतु आज लोकांचं असंच असतं, निदान नाही विठ्ठल रुक्मिणीचं तर निदान कळसाचं, निदान नामदेव पायरीचं, निदान तुकोबारायांच्या पादुकांचं, ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन आज व्हावं हेच त्यांचं मूळ उद्दिष्ट असतं. कारण की मोठा प्रवास करून आलेले असते आणि आज दर्शन होणं फार कठीण काम होऊन जातं. कालच Pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या दर्शनाची लाईन ही गोपाल पूलपर्यंत गेली होती, जवळपास तीन चार किलोमीटरची लाईन, आणि अशा दर्शन होणं फार अवघड काम आहे. तर आज आपण आता सकाळची nagar pradakshina केलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेचे तीन स्नान होणे हे महत्त्वाचे असते. कालचं स्नान आपलं झालेलं आहे, आज एकादशीचं स्नान आपण आपल्या धर्मशाळेतच केलं आणि आता आपण चंद्रभागेच्या तीरी जाऊन बघूया, हातपाय तोंड धुवून किंवा आंघोळ करण्याचा योग आला तर आंघोळ देखील करू. आणि मग आपण आज मंदिरामध्ये, मंदिराजवळ काय वातावरण आहे, किती गर्दी आहे, दर्शन होईल की नाही, नामदेव पायरीचं दर्शन होईल की नाही हे देखील बघूया. आणि ही गर्दी पहा तुम्ही, काय असं दृश्य आहे Pandharpur मधील एकादशीच्या दिवशीचं आज. nagar pradakshina मार्गावरील श्री तांबडा मारुती मंदिर आणि इथूनच आपण चाललोय आता चंद्रभागेतीरी. चंद्रभागेतीरीचा काय उत्सव आहे, काय जल्लोष आहे हे देखील आपण बघूया. आणि मी ठिकठिकाणी पाहिलं, हे जे आग्र्याचा पेठा असतो, ही गुढीशेव असती, ही बऱ्याच ठिकाणी Pandharpur मध्ये मला बघण्यास मिळालेली. कारण की हे फक्त आपण जेव्हा रेल्वेत आग्र्याला जातो तेव्हा पेठा पेठा आग्रे का पेठा असं आपण मोठमोठ्याने ओरडताना पाहतो, परंतु आग्रे का पेठा आता Pandharpur मध्ये देखील आपल्याला बघायला मिळतोय, या गोष्टीचा आनंद वाटतोय. आणि ठिकठिकाणी अशी दुतर्फा दुकानं सजलेली आहे, कपड्यांची, चहाचे स्टॉल, वेगळे वेगळे फोटोंचे दुकानं, मूर्त्यांचे दुकानं, हे सर्व काही सज्ज झालेले आहे इथं.
तर काही असे दृश्य आपण बघतोय चंद्रभागेच्या तीरावरील. सर्व लोकांची गर्दी इथं जमलेली आहे, सर्व भाविकांची गर्दी इथं जमलेली आहे. आपण देखील आता चंद्रभागी चंद्रभागे तीरी जाऊन आंघोळीचा प्रयत्न करू. आंघोळ तर नाही करता येणार कारण की बॅग आपल्याला ठेवावं लागेल. मग आपण फक्त हातपाय तोंड वगैरे धुवू आणि बघूया कसा आपला एक्सपिरियन्स राहतो. हर हर गंगे नमामि गंगे, गंगेचे मुनेचे गोदा सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधीन करू जलस्मिन. ॲक्च्युली मला इथं हातपाय तोंड आणि आंघोळ आंघोळ करायची होती, परंतु हा नदीचा तीर इतका अस्वच्छ झालेला आहे ना, ते काही आता मी करत नाही. हे सर्व लोकांनी समजलं पाहिजे का आपला नदीचा तीर आहे, आपलं पवित्र गंगा स्नान आहे हे. ते काय अशा प्रकारचं वातावरण आहे चंद्रभागेच्या तीरावर. इथं सर्व लोकांची लगबग मी बघतोय, जे टिळे लावतात लोकांना, गंध टिळेने गंध जे लावतात आणि वासुदेव आहे, अनेक सारे लोक आहे जे लगबग करताय, काही जण फराळाचं करताय इथं बसून. सर्व एकदम एक मस्त वातावरण सर्वत्र बघण्यास आपल्याला मिळते. फक्त त्याच्यात एकच खेद एका गोष्टीचा वाटतोय, तो म्हणजे इथली अस्वच्छता. स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रशासन तर देईलच, परंतु प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे का आपण जिथं श्रद्धास्थान म्हणून ज्या जागेचं पूजन करतो, ज्या जागेचं आपण तिथं आपण हे करतो, पूजा अर्चना करतो, ती जागा आपल्यासाठी खूप महत्त्वाची. तर ती जागा स्वच्छ ठेवणं आपलं आद्य कर्तव्य आहे.
मलेरबाई वाड गंगोट निजामाबाद, मलेरबाई वाड.
संपूर्ण चंद्रभागेचं दृश्य दाखवून आपण आता चंद्रभागेच्या तीरावरून पुंडलिक मंदिराच्या समोरूनच जो घाट आहे, जो वर जातो पायऱ्या पायऱ्यांनी, त्यांनी आपण आता आलेलो इथं वरती. समोर जो दिसतोय ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर, इथं आहे शिंदे सरकार वाडा, श्री द्वारकाधीश मंदिर आणि अनेक पुरातन अशा मंदिरांचा समूह इथं आपल्याला पाहायला मिळतोय. काल जेव्हा आलो तेव्हा बरीच गर्दी होती आणि आज देखील गर्दी आहेच, परंतु आता मात्र गर्दीचा ओघ थोडा कमी झालेला आहे. सकाळी हीच गर्दी जेव्हा आपण nagar pradakshina निघालो तेव्हा इथं मोठी रांग आणि म्हणजे रांग म्हणजे ती पाच पाच सहा सहा लोकांच्या गठ्ठ्याच्या स्वरूपात लागलेली, जथ्थाच्या जथ्था लोक सोडत सोडताना मी पाहत होतो, परंतु आता मात्र गर्दीचा ओघ थोडा ओसर. फायनली हे बघा समोर आषाढी कार्तिकी भक्तजन येती अशा स्वरूपाचं जे पुष्पांचं जे मंदिराला सजावट करण्यात आलेली ती आजही आपण बघतोय. काल जेव्हा मी आलो होतो तेव्हा देखील अशीच सजावट पाहायला मिळाली होती, एवढ्याच प्रमाणात गर्दी होती. आता आज मुखदर्शन होणं देखील फार कठीण आहे, त्याच्यामुळे आज आपण आता नामदेव पायरी आणि मंदिराची एक प्रदक्षिणा आणि कलश दर्शन घेण्याचा प्रयत्न करू.
देवशयनी आषाढी एकादशीला पंढरपूरला येऊन विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन घेणं हे देखील फारच मोठं काम आहे, कारण की गर्दी एवढी राहते आणि ही गर्दीतूनच आपण वाट काढत पुढे चाललेलो आहे. धक्काबुक्की होते, कधी कधी काही अपघात देखील घडण्याची शक्यता अशा वेळेस असती. त्यावेळेस आपणच काळजी घेऊन चालून व्यवस्थित दर्शन पार पाडणं हेच आपलं काम आहे. आणि हे बघा, हे मंदिराचं जर मी तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर सर्व संतांचं चित्रण इथं मंदिरावर करण्यात आलेले आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती असा सुंदर लेख इथं लिहिण्यात आलेला आहे फुलांच्या सजावटीमध्ये. त्याच्या खालीच श्री संत चोखामेळा समाधी आपण पाहतोय आणि सर्व लोकांची उत्सुकता आता शिगेला पोचलेली, जसजशी नामदेव पायरी जवळ येते. मंदिराच्या बॅक साईडला आलेलो आहे आपण, जिथं लाडू प्रसाद केंद्र आहे. आता ही जी लाईन आहे ही लाडू प्रसाद केंद्र वाटपची लाईन आहे, बरीच मोठी लाईन आहे ही देखील. आता ज्यांचं दर्शन होत नाही ते अशीच मंदिराला संपूर्ण प्रदक्षिणा मारून कळसाचं दर्शन घेऊन विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेत आहेत. त्याच्यात आपण देखील प्रदक्षिणा मारतोय. मुखदर्शनाची रांग ही पत्रा शेड येथून सुरू आहे. लाडू बुंदी लाडू प्रसाद प्रति पाकिट वीस रुपये, राजगिरा लाडू प्रति पाकिट दहा रुपये अशा प्रकारचे लाडू प्रसादाचे इथं स्टॉल लागलेले इथं. तर आता विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पश्चिम दरवाजाजवळच इथं बरीच सारी पेढ्यांची दुकानं सजलेली आहे आणि इथून आपण देखील आता आपला प्रसाद घेतलेला आहे. हे जे वेगवेगळ्या प्रकारचे पेढे, काही ऐंशी एकशे वीस आहे, तर आपण त्याच्यातला आता हा प्रसाद घेतलेला आहे. हे बघा, हा शंभर रुपये एकशे वीस सांगितले, शंभर रुपये पावशेर मला दिले त्यांनी. तर अशा प्रकारे आता हा प्रसाद घेऊन आपण पुढे जाऊ. बघूया अजून पुढे काही आपल्याला पंढरपूरमध्ये खरेदी करता येईल का. मला ॲक्च्युली एक विठ्ठल रुक्मिणीची सुबक अशी मूर्ती देखील खरेदी करायची आहे, परंतु ती नेऊन इथून घेऊन जाणं कठीण काम आहे, कारण की आपल्याला बसने उद्या प्रवास करावा लागेल आणि बसला ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात गर्दी राहील. आज पंढरपूरमध्ये ए टी एम वर्क करतात का ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. ए टी एममधून पैसे निघू शकतील का आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला आले तर याची देखील तुम्हाला माहिती मिळेल. जर ए टी एम कुठं भेटलं तर मी तुम्हाला ते देखील दाखवतो, पैसे निघतील का नाही.
पेढ्याचा प्रसाद घेऊन आपण ज्या रोडवर आलेलो आहे तो महात्मा गांधी रोड आहे. इथं देखील प्रत्येक दुकानावर लगबग आपल्याला दिसते. सर्व भाविकांची गर्दी इथं कमी झालेली दिसते आणि इथं देखील बरीच सारी दुकानं ही फुल भरलेली आपण बघत आहोत. एका फोटो फ्रेमच्या दुकानात आलेलो आपण. वेगळे वेगळे विठ्ठल रुक्मिणीचे फोटो आणि मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात इथं. आता ही जी मोठी फ्रेम विचारली ती पाच हजार, मोठी मूर्ती विचारली ती आठशे हजार, म्हणजे ज्या प्रकारे मूर्तीची साईज त्या प्रकारे हे सर्व आहे. आणि ही सगळ्यात छोटी जर घेतली तर शंभर रुपयापर्यंत. अशा प्रकारे आजचं इथं हे आहे. आणि फोटो देखील सुंदर सुंदर आहे. हा फोटो देखील मला आवडला होता, परंतु घेऊन जाण्याचा प्रॉब्लेम आहे आपल्याला बसमध्ये. अनेक मूर्तींची दुकानं देखील इथं सजलेली आपण पाहतो. आता ही समोर जी मूर्ती ती मी विचारलं तर सहाशे सहाशे रुपयाला एक आणि बाराशे रुपयाला जोडी. याच्यातली छोटी घेतली तर शंभर रुपये. आणि छोट्या देखील बऱ्याचशा मूर्त्या इथं अवेलेबल आहे. टी शर्ट देखील इथं विक्री होती. देव माझा विठू सावळा नाव रंगवलेले त्याच्यावर. आणि टी शर्टची किंमत आहे दीडशे रुपये इथं.
या टी शर्ट घ्या, टी शर्ट घ्या, टी शर्ट घ्या, दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला.
घेतलं इथून आता एक टी शर्ट आपल्या माझ्या भाचे किरण यांच्या चिरंजीवाला.
विठ्ठलाच्या पावन नगरीमध्ये दीडशे रुपयाला टी शर्ट लावलाय, टी शर्ट लावलाय, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये.
छोटा येतो त्याला
या माऊली, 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 दीडशे रुपयाला. मामा, काका, मावशी या, नातूला घ्या, नातवंडाला घ्या, नातीला घ्या, दीडशे रुपयाला टी शर्ट.
छान असे टी शर्ट खरेदी करून आपण आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेलो आहे. इथं वारकऱ्यांचं चित्रण देखील एकदम सुरेख असं करण्यात आलेलं आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक हा प्रदक्षिणा मार्ग देखील आहे आणि इथे एक मोठी सेंटर मॉल जवळ एक स्क्रीन लावलेली आहे. तिथं विठ्ठल रुक्मिणीचं लाईव्ह दर्शन देखील नागरिकांना दाखवण्यात येते. त्याच्यामुळं या चौकात बरीचशी गर्दी इथं आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात देखील बरेच सारे प्रसादाचे दुकान आहे इथं. आपण पेढ्याचा प्रसाद तर घेतलेला आहे. चला मुरमुऱ्याचा देखील प्रसाद घेऊ संपूर्ण आपल्या मित्रमंडळीला आणि आईचं जे आमचं माऊलीचं जे भजनी मंडळ आहे त्या सर्व भजनी मंडळांना द्यायला. आता याच्यातलं जर हे पाकिट घेतलं छोटं तर हे वीस रुपयाला आणि हे मोठं जर घेतलं तर हे चाळीस रुपयाला. तर छोटं पाकिट घेऊ आपण. हे द्या एकच एकच. अशा प्रकारे आता हा प्रसाद घेतलेला आहे. ॲक्च्युली ए टी एममध्ये जायचं आहे मला, पण ए टी एम बरेच सारे ए टी एम हे बंद स्थितीत आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पश्चिम द्वाराच्याच मागे जे रुक्मिणी द्वार आहे, ज्याला व्ही आय पी गेट देखील म्हणतात, त्याच्या समोर अशी रूमची व्यवस्था इथे आहे. हे बघा, हे नंबर देखील आहे. अटॅच रूम मिळतील तीनशे रुपयेपासून पुढे. त्याच्यावर मोबाईल नंबर देखील आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तेच मी आता चौकशी करण्यासाठी इथे आलो होतो का आता रूम मिळेल का. तर ॲक्च्युली आता आजची आषाढी एकादशीमुळं सर्व फुल झालेले आहे, परंतु ते मोबाईल नंबर जे तुम्हाला आता मी दाखवले त्याच्यावर तुम्ही आधी कॉन्टॅक्ट करून इथं रूम बुक करू शकतात. आणि रूममधून हे बघा डायरेक्ट बाहेर आल्यावर रुक्मिणी द्वाराजवळ पोहोचाल, मंदिराचा कळस देखील दिसेल, चांगलं दर्शन इथं होईल. संत मुक्ताबाई मठ आहे आणि इथं संत मुक्ताबाईची पालखी देखील आहे. एक परब्रह्म प्युअर व्हेज नावाचं सेंट्रललाच हॉटेल इथं Pandharpur मधील, आणि त्याच्याच शेजारी आपण बघतोय हे एस बी आयचं एक ए टी एम मला आता इथं दिसलेले. बघतो आता एस बी आयचं ए टी एम इथं वर्क करतं, पैसे निघतात की नाही. एस बी आयच्या ए टी एममध्ये आलोय आपण आता. ओ my God, हे बघा इथं काय लिहिलेलं आहे, we are sorry this A T M is out of service. आणि बऱ्याच साऱ्या ए टी एमचा अनुभव ह्या Pandharpur मधल्या असाच आहे का ए टी एम सेवा बंद आहे. त्याच्यामुळं जर Pandharpur ला एकादशीच्या दिवशी येत असाल तर कॅश कॅरी करून या. तर आलोय आपण आपल्या धर्मशाळेत. आता आता वर आलो, काही वरती अशा प्रकारचे हॉल आहे, रूम आहे आणि काही अशा प्रकारचं बेडिंग इथं टाकण्यात आलेले आहे सर्वांचं. आपण देखील आपलं हे बेडिंग इथं टाकलेलं आहे. हे बघा इथं आहे चार्जिंगची देखील सुविधा उपलब्ध आहे. आता सर्व पसारा आहे माझा इथं. आता उद्या निघायचं आहे आपल्याला आपल्या घरी, आपल्या गावाकडं. तर आवरतो आता थोड्या वेळात मी इथं आणि व्हिडिओचा एंड इथंच करतो. Pandharpur वारीचे हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. विठुरायाचा आशीर्वाद, माऊलीचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहो हीच प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.